KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
सेवानिवृत्तांना सभासद करण्याचा ठराव. कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षण सेवकांची सहकारी पतसंस्थेच्या सेवानिवृत्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अवर्ग सभासद करण्याचा ठराव चोपन्नाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत एकमताने करण्यात आला. तसेच सभासद कर्ज मर्यादा बेचाळीस वरून सत्तेचाळीस लाख रुपये व दोन लाख रुपये तातडीच्या कर्जास दहा ऐवजी नऊ टक्के व्याजदर करण्याची घोषणा संस्थेचे अध्यक्ष मदन निकम यांनी केली. महासैनिक दरबार हॉल येथे अडीच तास खेळीमेळीच्या वातावरणात सभा झाली. सभासदांना एकोणीस टक्के लाभांश देणे, स्टाफिंग पॅटर्नला मंजुरी देणे, मुरगुड शाखा इमारतीच्या पहिल्या मजल्याच्या बांधकामास मंजुरी आदी सभेपुढील विषय बहुमताने मंजूर करण्यात आले. तज्ज्ञ संचालक दादा लाड म्हणाले, सभासदांचे विश्वासास पात्र राहून संस्थेचा कारभार सुरू आहे. त्यामुळे संस्थेने सहाशे कोटी रुपये ठेवीचा टप्पा पूर्ण केला आहे. संस्थेला चालू आर्थिक वर्षात चार कोटी सत्याऐंशी लाख रुपये नफा झाला आहे. संस्थेने दोनशे अठ्ठावीस कोटी दोन लाख रुपये गुंतवणूक केली आहे. अहवाल वाचन मुख्य कार्यकारी अधिकारी जयवंत कुर्डे यांनी केले. संस्थेने स्वमालकीच्या वास्तूत सर्व शाखा उभ्या कराव्यात अशी मागणी सुहास पाटील यांनी केली. दीपक साठे यांनी संस्थेने ॲप तयार करून सभासदांना घरबसल्या खात्याची माहिती देण्याची मागणी केली. विनोद उत्तेकर, शिवाजी नाईक, पवन पाटील, अशोक मानकर, अंकुश कांबळे, अमरसिंह रजपूत आदी सभासदांनी प्रश्न विचारले. संचालक उत्तम पाटील, लक्ष्मण डेळेकर, अनिल चव्हाण, दत्तात्रय घुगरे, राजेंद्र रानमाळे, प्रकाश कोकाटे, शरद तावदारे, पांडुरंग हळदकर, दीपक पाटील, श्रीकांत पाटील, सुभाष खामकर, मनोहर पाटील, राजेंद्र पाटील, अविनाश चौगुले, सचिन शिंदे, राजाराम शिंदे, जितेंद्र म्हैसाळ, ऋतुजा पाटील, शीतल हिरेमठ, उपमुख्य कार्यकारी अधिकारी उत्तम कवडे आदीसह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपाध्यक्ष श्रीकांत कदम यांनी आभार मानले.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.